बीग बुल म्हटलं की आपल्या डोक्यात दोन नावं चटकन येतात. एक म्हणजे हर्षद मेहता आणि दुसरं म्हणजे राकेश झुनझुनवाला. हर्षद मेहता यांनी दोन हजार एक साली जगाचा निरोप घेतला होता, तर राकेश झुनझुनवाला यांनी देखील दोन हजार बावीस मध्ये जगाचा निरोप घेतला. त्यानंतर मार्केटमध्ये पुढचा बीग बुल कोण अशी चर्चा आता जोरात आहे. सध्या भारतात अनेक स्टार इन्व्हेस्टर्स आहेत, त्यापैकी बीग बुल कोण होणार हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बीग बुल पदाचे ते दावेदार नक्की आहेत तरी कोण, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे ते पाहणार आहोत. त्याआधी भारताचे सगळ्यात पहिले बीग बुल कोण होते हे तुम्हाला माहिती आहे का? माहित असेल तर कमेंटमध्ये सांगा. त्यांचं नाव मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तसेच एक तीस वर्षीय मुलगा सुद्धा या रेसमध्ये आहे, तो कोण आहे हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे. असे व्हिडिओ बनवताना आम्हाला त्यासाठी प्रचंड रिसर्च करायला लागतो, त्यासाठी वेळ जातो आणि मग रिसर्च केल्यानंतर त्याचं स्क्रिप्टिंग होतं, मग अँकरिंग होतं, एडिटिंग होतं, अशा वेगवेगळ्या स्टेप्स झाल्यानंतर व्हिडिओ रेडी होतो आणि या गोष्टी ज्या असतात त्या प्रचंड कठीण असतात. त्यामुळं या व्हिडिओला दाद देण्यासाठी चॅनेल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी बीग बुल म्हणजे नक्की काय हे समजून घेणं गरजेचं आहे. बीग बुल बनण्यासाठी इन्व्हेस्टरमध्ये पाच क्वालिटी असणं महत्वाचं आहे. पहिली क्वालिटी म्हणजे कमी वयात त्या इन्व्हेस्टरकडे जास्त कॅपिटल हातात असलं पाहिजे. दुसरी म्हणजे त्या इन्व्हेस्टरकडे एक जबरदस्त इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी असली पाहिजे, जी लॉंग टर्म मध्ये सुद्धा टिकणारी पाहिजे. तिसरं म्हणजे त्या व्यक्तीमध्ये कमालीचा पेशन्स असला पाहिजे. चौथं म्हणजे मोठी रिस्क घेण्याची क्षमता असली पाहिजे. आणि बिग बुलची पाचवी आणि महत्वाची क्वालिटी म्हणजे त्याची बोलण्याची आणि लोकांवर प्रभाव पाडण्याची शैली जी आहे ती सुद्धा तेवढीच चांगली असली पाहिजे. फक्त मोठा पोर्टफोलिओ बनवला म्हणजे कोणी बीग बुल झाला का असं नाही होत. त्यासाठी त्या व्यक्तीमध्ये एक वेगळा करिश्मा असला पाहिजे, ठामपणा असला पाहिजे, मार्केटमध्ये कॉन्फिडन्स निर्माण करण्याची क्षमता असणं आवश्यक आहे. हर्षद मेहता, राकेश झुनझुनवाला यांनी लाखो लोकांना शेअर मार्केटमध्ये येण्याची प्रेरणा दिली होती. त्यांच्याकडे एक स्टाईल होती, त्यामुळं त्यांनी एवढं नाव कमावलं आणि ते मार्केटचे बीग बुल ठरले. या सर्वच्या सर्व क्वालिटी असणारे किंवा त्याच्या जवळपास पोहोचणारे काही इन्व्हेस्टर आज मार्केटमध्ये आहेत. आज मी तुम्हाला अशा पाच इन्व्हेस्टर्सची नावं सांगणार आहे जे कदाचित मार्केटचे पुढचे बीग बुल होऊ शकतात. नेक्स्ट बीग बुल म्हटलं की पहिलं नाव समोर येतं ते म्हणजे डीमार्टचे फाउंडर राधाकिशन दमानी यांचं. दमानी हे लॉंग टर्म विजन ठेवणारे एक दिग्गज गुंतवणूकदार आहेत. डीमार्टच्या अफलातून यशामुळे त्यांचं मार्केटमध्ये रेप्युटेशन तर आहेच, शिवाय अंडर व्हॅल्यूड स्टॉक पिक करण्याचं त्यांचं कौशल्य जे आहे ते अतिशय वादातीत आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या तिमाहीनुसार दमानी यांची नेटवर्थ एक लाख ऐंशी हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. सध्या त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये चौदा ऍक्टिव्ह स्टॉक्स आहेत. अव्हेन्यू सुपरमार्ट्स म्हणून लिस्टेड असणाऱ्या डीमार्टचे सदुसष्ट टक्के स्टेक्स अजूनही त्यांच्याकडे आहेत आणि त्याची आजची व्हॅल्यू जवळपास एक लाख पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांपेक्षा सुद्धा जास्त आहे. त्यानंतर त्यांचे सर्वात जास्त इन्व्हेस्टेड कॅपिटल हे इंडिया सिमेंट, ट्रेंट लिमिटेड आणि व्हीएसटी इंडस्ट्रीज या स्टॉक्समध्ये आहेत. दमानी सध्या अडुसष्ट वर्षांचे आहेत. आपल्या लिस्टमध्ये दुसरं नाव आहे आशिष धवन यांचं. त्यांची नेटवर्थ साडेतीन हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. आशिष धवन हे भारतातील सगळ्यात यशस्वी गुंतवणूकदारांपैकी एक आहेत. अमेरिकेतील प्रसिद्ध येल युनिव्हर्सिटी, हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी उच्च शिक्षण घेतलेलं आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी क्रिस कॅपिटल नावाचा स्वतःचा प्रायव्हेट इक्विटी बिझनेस सुरू केला होता. आज क्रिस कॅपिटल भारतातला सगळ्यात मोठ्या प्रायव्हेट इक्विटी फंड्सपैकी एक आहे. या फंडानं दोन हजार चार साली सुझलॉन मध्ये शंभर कोटी रुपये इन्व्हेस्ट केले होते. पुढच्या तीन वर्षात त्यांनी त्यातून तब्बल तेराशे कोटी रुपये कमावले. दोन हजार दहा मध्ये आशिष धवन भारतातील सर्वाधिक टॅक्स भरणाऱ्या टॉप चार व्यक्तींमध्ये होते. त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये एकूण बारा ऍक्टिव्ह स्टॉक्स आहेत. त्यापैकी I D F C limited, Glenmark pharma आणि इक्विटास स्मॉल फायनान्स बँक हे टॉप तीन स्टॉक्स आहेत. आशिष धवन सध्या चौपन्न वर्षांचे आहेत. इन्व्हेस्टिंग सोबतच ते सामाजिक कार्यामध्ये सुद्धा तेवढेच सक्रिय असतात. सेंट्रल स्क्वेअर फाउंडेशन नावाची गरीब मुलांना शिक्षण देणारी एक संस्था त्यांनी सुरुवात केलेली आहे. मात्र एकाच स्टॉकमध्ये सगळे पैसे गुंतवणारा व्यक्ती देखील बिग बुल बनू शकतो असं जर मी तुम्हाला सांगितलं तर आपला पुढचा जो इन्व्हेस्टर आहे तो तसाच आहे. बिग बुल स्टेटसचा तिसरा दावेदार जो आहे तो आपलं सगळं कॅपिटल एकाच स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करतो. त्यांनी आजपर्यंत कधीही आपला पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय केलेला नाही. या इन्व्हेस्टरचं नाव आहे भावुक त्रिपाठी. सध्या त्यांची investment R systems international limited या आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कंपनीमध्ये केलेली आहे. या स्टॉकमध्ये त्यांनी जवळपास एक हजार कोटी रुपये इन्व्हेस्ट केले होते. त्याची आजची व्हॅल्यू दोन हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. कंपनीचा सत्तेचाळीस टक्के स्टेक पब्लिककडे आहे आणि त्यातला एकतीस टक्के स्टेक एकट्या भावुक त्रिपाठी यांच्याकडे आहे. त्यांची संपूर्ण इन्व्हेस्टमेंट जर्नी अशीच राहिलेली आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी शॅफलर इंडिया या बॉल बेरिंग बनवणाऱ्या कंपनीचा स्टॉक विकत घेतला होता. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये फक्त वीस रुपयांना घेतलेला हा स्टॉक दोन हजार सहा मध्ये पाचशे रुपयांना विकून त्यांनी दहा कोटी रुपये प्रॉफिट कमावला होता. दोन हजार सहा मध्ये त्यांनी सॉल्वे फार्मास्युटिकल्स कंपनीचा स्टॉक चारशे अठ्ठ्याऐंशी रुपयांना विकत घेतला, तेव्हा त्यांनी पाच कोटी रुपये त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केले होते. पुढे दोन हजार दहा मध्ये त्यांनी तीन हजार रुपयांपेक्षा जास्त किमतीवर तो स्टॉक विकला आणि पाच कोटी रुपयांचे थेट एकोणसाठ कोटी रुपये केले होते. एक्सेल क्रॉप केअरचा स्टॉक त्यांनी एकोणनव्वद रुपयांना खरेदी करून दोनशे पंचवीस रुपयांना विकला होता. सध्या भावुक त्रिपाठी एकोणपन्नास वर्षांचे आहेत. बिग बुल स्टेटसच्या लिस्टमध्ये असणाऱ्या चौथ्या इन्व्हेस्टरचं नाव आहे पोरिंजू वेलियात. केरळचा हा इन्व्हेस्टर एका सामान्य कुटुंबातून पुढे आलेला आहे. एक टेलिफोन ऑपरेटर म्हणून आपलं करिअर सुरू करणाऱ्या इन्व्हेस्टरचा आज दोनशे कोटी रुपयांचा पोर्टफोलिओ आहे. टेलिफोन ऑपरेटरची नोकरी करता करता त्यांनी लॉ कॉलेजला ऍडमिशन घेतलं, तिथे बॅचलर डिग्री पूर्ण केली. पुढे त्यांनी एकोणीसशे नव्वद पासनं तर दोन हजार दोन पर्यंत अनेक फंडांमध्ये फंड मॅनेजर आणि रिसर्च अनालिस्ट म्हणून काम केलं होतं. नंतर बेसिक पक्क झालं आणि त्यांनी स्वतःची पोर्टफोलिओ मॅनेजमेंट कंपनी सुरू केली. तिचं नाव ठेवलं इक्विटी इंटेलिजन्स. पोरिंजू वेलियात हे व्हॅल्यू इन्व्हेस्टर आहेत. इन्व्हेस्टमेंट करताना कंपनीचे फंडामेंटल आणि कंपनीचे व्हॅल्युएशन यावर ते सगळ्यात जास्त भर देतात. त्यातील अनेक गोष्टी ते चंद्रकांत संपत, राधाकिशन दमानी यांच्याकडनं शिकलेले आहेत. त्यांचे वय एकसष्ट वर्षे आहे. सध्या त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये अठरा ऍक्टिव्ह स्टॉक्स आहेत. शक्यतो ते स्मॉल कॅप स्टॉकमध्ये गुंतवणूक करतात. सध्या त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये Aurum Proptech, R P S G Ventures आणि थेजो इंजिनिअरिंग हे टॉप तीन स्टॉक्स आहेत. वेलियात यांच्यापेक्षा वयाने तीस वर्षांनी लहान असलेला आपला शेवटचा इन्व्हेस्टर आहे, जो देखील बीग बुल बनू शकतो. या लिस्टमधला सगळ्यात तरुण इन्व्हेस्टर आहे साहेन करमचंदानी. साहेननं वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी इक्विटी मार्केटमध्ये आपलं करिअर सुरू केलं होतं. वयाच्या तिशीमध्ये असणारा साहेन हा भारतातील सगळ्यात तरुण यशस्वी गुंतवणूकदारांपैकी एक आहे. त्याच्या गणितामधील हुशारीचा त्याला फंड मॅनेजमेंट करण्यासाठी आणि अनालिसिससाठी भरपूर फायदा होतो. आपली बॅचलर्स डिग्री पूर्ण करत असतानाच global financial market professional programme हा बीएससीचा तीन वर्षांचा कोर्स त्याने पूर्ण केला. साहेनच्या पोर्टफोलिओमध्ये म्युच्युअल फंडापासून डेरिव्हेटिव्ह इन्स्ट्रुमेंटचा समावेश आहे. साहेन एक इन्व्हेस्टमेंट बँकर आहे. अनेक मोठमोठ्या ऍक्टर आणि पॉलिटिशियन्सचे पोर्टफोलिओ तो मॅनेज करतो. तो एन I S एमचा सर्टिफाईड अनालिस्ट सुद्धा आहे. याबरोबरच त्याच्याकडे अनेक वेगवेगळे सर्टिफिकेशन सुद्धा आहेत. लिंक्डइनवर त्याची चांगली फॅन फॉलोईंग आहे. तिथे तो मार्केटबद्दलचे त्याचे अंदाज जे आहेत ते सांगत असतो. साहेन हा भारतातील तरुण गुंतवणूकदारांसाठी एक चांगले रोल मॉडेल ठरत आहे. तर मित्रांनो, हे आहेत भविष्यातील बिग बुल स्टेटसचे पाच दावेदार. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता की भारताचे पहिले बिग बुल कोण होते? तर भारताच्या पहिल्या बिग बुलचं नाव आहे प्रेमचंद रॉयचंद. एकोणीसाव्या शतकामध्ये ते भारतातील सगळ्यात मोठ्या उद्योगपतींपैकी एक होते. प्रेमचंद हे मूळ शेअर आणि स्टॉक ब्रोकर्स असोसिएशनचे संस्थापक आहेत. याच असोसिएशनचं पुढे जाऊन अठराशे पंच्याहत्तर मध्ये बॉम्बे स्टॉक एक्सचेंज बनलं. बाकी हे माझ्या दृष्टीने बिग बुलचे पाच दावेदार झाले. तुमचे बिग बुलचे दावेदार कदाचित वेगळे असू शकतात. तुमच्या डोक्यात अशी जी नावं असतील ती बिनधास्त कमेंटमध्ये लिहा. मी जी नावं सांगितली ती जर तुम्हाला पटत नसतील तर त्यावरही तुम्ही नक्की कमेंट करा, कारण तुमच्या फीडबॅकचं आम्हाला मोल आहे. आणखी एका गोष्टीचा आम्हाला मोल आहे मित्रांनो, ती म्हणजे तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करण्याचं. नक्की आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. सध्या इथेच थांबूयात. पाहत राहा Paisapani.